मित्रांनो, सप्रेम नमस्कार. आपण पाहतात Sanmaan News 14.
हे बघ, रात्री पाणी वाढू राहिलं, तुमची सोय महानगर शाळेत केली, सगळ्यांची साहित्य नाही गेलं तर तुमचं नुकसान होऊन जाईल, लक्षात घ्या. हा.
नासर्डीला महापूर, नदीकाठी राहणाऱ्या सातपूरच्या नागरिकांना महानगरपालिकेचा धोक्याचा इशारा. कुंभमेळा मंत्री नामदार गिरीश महाजन आणि महानगरपालिकेच्या आयुक्त मनिषा खत्री आणि अधिकाऱ्यांची काल रात्री 10 वाजता सातपूरला भेट.
प्रोटेक्शन वॉल करायची का मला? प्रोटेक्शन वॉल किती लांबी होईल? नाही, जिथे जास्त धोका आहे पाणी.
आम्ही या ब्रिज, हा ITI bridge ते त्या ब्रिज पर्यंत भाऊ तुम्हाला मागच्या वेळेस जलसंपदा मंत्री असताना सोसायटी हे दिलेलं आहे, ॲप्लिकेशन दिलं होतं तुम्हाला. हे बघा, त्याचं तुमचा लाईट बंद करा.
असे अजून दोन सर, आज काझीगडीला पण थोडी माती कोसळण्याची सुरू झाली होती.
जर पाणी
मॅम, पण आतापर्यंत कोणते म्हणजे आयुक्त मॅडम आले म्हणजे आम्हाला आनंद वाटला. आतापर्यंत 15 वर्षामध्ये कोणतेच नगरसेवक नाही आले, आमदार नाही आले, खासदार नाही आले, कोणीच नाही आले. आज मंत्री आले म्हणजे आम्हाला आनंद वाटला आणि आयुक्त नाशिकचे आले मला आनंद वाटला. पण आमची तरी दिला, पण त्यांचं तर आपण बोललं पाहिजे ना, आले म्हणून.
दिला ना आपल्याला अजून काय?
हे नासर्डीमध्ये ते आयुक्त उभे राहिले, हे तर आपण त्यांचं कर्तव्य आहे ना बोलायचं. आयुक्त मॅडम आल्या, कुठे आला पण ते मॅडम आतापर्यंत आमच्या इथं.
यावेळी नामदार गिरीश महाजन आणि आयुक्त मनिषा खत्री यांनी नंदिनी नदीची पूरस्थिती पाहणी करून नदीकाठी राहणाऱ्या नागरिकांना सतर्कतेच्या सूचना दिल्या. यावेळी संजय अग्रवाल, राजाराम जाधव, उपअभियंता गांगुर्डे, मोमीन, चिंतामण पवार, भरत खैरनार, तानाजी निगळ, आकाश पवार आदी अधिकारी उपस्थित होते. मंत्री गिरीश महाजन आणि आयुक्त मनिषा खत्री हे नागरिकांना भेटण्यासाठी आले असता नागरिकांनी समाधान व्यक्त केले. सन्मान न्यूज 14साठी कार्यकारी संपादक राकेश पवार, विशेष प्रतिनिधी आकाश बकरे यांच्यासह मी रवींद्र एरंडे, Sanmaan News 14, Satpur, Nashik. धन्यवाद.